जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. बघा, आता आज दसरा आणि महात्मा गांधी जयंती या निमित्ताने आपण स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या ऑनलाईनच्या बॅचेसवर सध्या भरपूर मोठी डिस्काउंट दिलेला आहे, म्हणजे ऑफर सुरू झालेली आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं माहीत नाही आहे का स्वराज्य अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस सुरू झालेले आहे. जसं मी यूट्यूबवर बऱ्याचशा बेसिक गोष्टी सर्व मुलांना फ्रीमध्ये सांगितल्या होत्या, मुलांनी जेव्हा आग्रह केला का ऑनलाईन बॅचेस सुद्धा तुम्ही उपलब्ध करा ॲडव्हान्स बॅचेससाठी, आता मी सुरुवातीला नाही म्हटलं होतं, पण नंतर पूर्ण व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपण ते ॲप्स चालू केलेलं आहे. म्हणजे जे सुरुवातीला ज्यांनी व्हिडिओ बघितले आहे त्यांना अजून ते कळलंच नाही का आपल्या ऑनलाईन बॅचेस सुरू झालेल्या आहे म्हणून. तर अशा मुलांसाठी म्हणून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे ज्यांना कळलं ऑनलाईन बॅच चालू आहे, पण तोपर्यंत त्यांचीवाली जे फीजची ऑफर होती ती ऑफर समाप्त झाली होती. म्हणजे मुलांना जो संधीचा फायदा आधी घ्यायचा होता तो त्यांना वेळेवर घेता आला नव्हता. या अनुषंगाने आता लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस आपण फीज कमी करू शकत नाही, त्याच्यासाठी एखादा चांगला दिवस निवडायचा राहते. तर अशातच आपल्याला आजची वाली 2 तारीख आलेली आहे. या 2 तारखेच्या निमित्ताने दोन्ही सण एकत्रच आलेले आहे, एक दसरा आणि एक महत्वाचं म्हणजे गांधी जयंती. या दोनही दिवसाच्या म्हणजे या दोनही महत्वाचे दिवस एकाच दिवशी आलेले आहे. या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, ऑनलाईनच्या बॅचेसवर तुम्हाला भव्य अशी सूट दिलेली आहे, डिस्काउंट दिला आहे. जसं आपण ॲप्स चालू केलं होतं तेव्हा जेव्हा आपल्याला जेवढ्या कमी फीजमध्ये बेसिक गणितचा कोर्स चालू केला होता तेवढ्याच फीजमध्ये तुम्हाला आता सुद्धा हा कोर्स भेटणार आहे. तर बऱ्याच मुलांना हे माहीत नव्हतं, त्याच्या अनुषंगाने चला म्हटलं यावेळेस पुन्हा अजून एक व्हिडिओ टाकाव. जे गरीब घरचे विद्यार्थी आहेत, ज्यांना मोठी फीज भरणं शक्य नव्हती, जे ऑफरची वाट बघत आहे असे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑफर सध्या सुरू झालेली आहे. ही ऑफर फक्त 24 तासासाठीच राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना गणिताची भीती वाटते, भले तो विद्यार्थी पोलीस भरती करणारा असू द्या, MPSC करणारा असेल, तलाठीच्या जागा निघणारा ते असेल किंवा कोणत्याही इतर सरळ सेवेची तयारी करणारा विद्यार्थी असेल, अशा सगळ्यांसाठी बेसिक गणितापासून तर ॲडव्हान्स पर्यंतचं गणित तुम्हाला ऑनलाईन शिकता येणार आहे आणि ऑफरमध्ये एकदम कमी फीजमध्ये तुम्हाला ती फीज पडणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल नाही आपल्याला ऑनलाईन गणित आपल्याकडून शिकायचं आहे, चांगल्या पण तुम्हाला जर माहीत असेल आपलं सारखं बेसिक गणित महाराष्ट्रात कुठंच होत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्हाला जर या संधीचा फायदा घ्यायचा असेल तर आपलं प्ले स्टोअरवरील स्वराज्य अकॅडमी यवतमाळ, यवतमाळ टाकायला विसरू नका शेवट, हे ॲप्स तुम्ही डाउनलोड करा किंवा या ॲप्सची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही त्या ॲप्स पर्यंत पोहोचू शकता. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त 24 तासासाठी चालू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना घ्यायचं असेल ते लवकरात लवकर तुम्ही त्या प्ले स्टोअरवरच्या ॲप्सवर जाऊन संपूर्ण माहिती तिथे दिलेली आहे, त्या माहिती वाचून पूर्ण तुम्ही तुम्हाला कोर्स जॉईन करू शकता.
तर ज्यांना ज्यांना असं वाटते आवश्यक आहे आपल्या किंवा आपल्या मित्रमंडळी किंवा भाऊ बहीण यांना या व्हिडिओचा फायदा व्हावा असं जर वाटत असेल, जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ जर बरा वाटला असेल, म्हणजे मुलांच्या कामीचा असेल, तर व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. आणि समस्त जनतेस दसरा आणि गांधीजींच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.